नमस्कार मंडळी, आज आपण देवदर्शन किचनमध्ये दुधी भोपळ्यामध्ये पोहे घालून आत्तापर्यंत कोणीही न दाखवलेला असा मस्त आणि भन्नाट घाईच्या वेळेस सुद्धा अगदी झटपट करता येईल अशा साध्या आणि सोप्या नाश्त्याची रेसिपी पाहूया. न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील असा हा नाश्ता आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. रेसिपी नेहमीसारखी साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा दुधी भोपळ्याचा नाश्ता करण्यासाठी या ठिकाणी मी भोपळा घेतलेला आहे. सर्वप्रथम घेतलेला भोपळा आपल्याला स्वच्छ हा धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर मग भोपळ्याची सालही काढायची आहे. पील रिमूव्हरने किंवा सुरीने सुद्धा भोपळ्याची साल अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदीच जर का ताजा आणि कवडा भोपळा असेल तर भोपळ्याची साल नाही काढली तरी सुद्धा चालतो. मी या ठिकाणी अशा प्रकारे भोपळ्याची ही साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी या ठिकाणी पोहे घेतलेले आहे. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, तेच हे पोहे आहे. पोहे मिक्सरला दळून घ्यायचे आहे. बघू शकता छान असं पीठ झालेलं आहे. बारीक झालेलं पीठ एखादी बाउलमध्ये काढून ठेवायचं आहे. आता हा सोलून घेतलेला भोपळा घ्यायचा आहे आणि खिसणीवरती खिसून घ्यायचा आहे. भोपळा खिसण्यासाठी अगदी बारीक खिसणीचा मी वापर करत आहे. खिसलेला भोपळा बाउलमध्ये टाकायचा आहे. सोबतच यामध्ये काही भाज्या घालायच्या आहे, जसं की कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, लहान साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत भाज्या. यासोबत आणखी सुद्धा तुम्ही यामध्ये पत्तागोबी वगैरे किंवा गाजर अशा भाज्या घालू शकतात. या ठिकाणी मी गाजर घालते, शिमला मिरची सुद्धा इतर तुम्ही भाज्या घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे. सोबतच एक वाटी रवा घेते. रवा हा बारीकच घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही जर का आंबट असेल तर फक्त 2 चमचे जरी घातले ना तरी सुद्धा चालते. आता यामध्ये पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, पाव चमचा जिरे आणि आपल्या चवीनुसार चिली पेस्ट किंवा लाल मिरची पावडर घालू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता घातलेलं सगळं साहित्य हे मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं, अर्धी वाटी पाणी टाकलं, मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे घट्टसर आहे. पुन्हा राहिलेलं पाणी पुन्हा टाकायचं आहे. पाणी टाकताना एकदम पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करतच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर बघू शकता मिश्रण हे छान असं घट्टसर आहे. आणखी त्यामध्ये पाणी घालायचं आहे म्हणून मी दुसरी वाटी पाणी घेतलं. दुसऱ्यांदा सुद्धा पाणी टाकताना अर्धी वाटी पाणी टाकलं, मिक्स करून घेतलं, पुन्हा राहिलेलं अर्धी वाटी पाणी टाकलं. तर अशा प्रकारे 3 वाटी पाण्याचा या ठिकाणी वापर झालेला आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी थोडं कमी अधिक सुद्धा लागू शकतं. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. आता पुढची कृती करण्यासाठी गॅसवरती नॉनस्टिकचा असा पॅन ठेवला लहानसा.
त्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलं. तेल गरम होत आहे तोपर्यंत यामध्ये खाण्याचा बेकिंग सोडा घालायचा आहे पाव चमचा किंवा एक इनोचं साचेट घालू शकता. मी या ठिकाणी इनो घालते. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे इनोच्या वरती, म्हणजे छान इनो हे ॲक्टिवेट होते आणि सगळं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिश्रण हे फुलून आलेलं आहे आणि लगेचच ह्या गरम तेलामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी तेल अगदी कमी लागते, जास्त तेलाचाही वापर करायचा नाही, फक्त नॉनस्टिकचा पॅन असायला हवा. सगळं हे मिश्रण अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम किंवा मोठी ठेवायची नाही. गॅस मात्र कमी ठेवलेला आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी असंच कमी गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकतात वरची बाजू अशी पूर्ण हे शिजून झालेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतरच मग हे पलटवायचं आहे. पलटवताना अशा एका साईडने पाहून घ्यायचं, खालची बाजू छान अशी शेकली गेलेली आहे, कडक झालेली आहे. त्यानंतरच मग पलटवायचं आहे. पलटवताना अशा प्रकारे एखादी ताटाचा वापर करा किंवा सेम दुसरा पॅन असेल तर त्याला जॉईन करून मग दुसऱ्या पॅनमध्ये तुम्ही काढू शकता. आता मी हातावरती घेतला आणि मग पॅनमध्ये टाकला. या ठिकाणी थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही समजून घ्याल. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी गॅस अगदी मंद ठेवलेला आहे. मंद गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे हे शिजलेलं आहे का हे चेक करण्यासाठी यामध्ये सुरी किंवा टूथपिक टोचून पाहायची. मस्त शिजलेलं आहे, अगदी क्लीन निघत आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पॅनच्या बाहेर काढायचा आहे आपला हा नाश्ता. बघू शकता रंगही छान आलेला आहे आणि कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असा हा नाश्ता होत असतो, अतिशय कमी तेलामध्ये. आता हा काढल्यानंतर मी जाळीवरती ठेवला. जाळीवरती पूर्णपणे गार झाल्यानंतरच मग ताटामध्ये घ्यायचा आहे. मग त्यानंतर पिझ्झा कटर घेतलेला आहे आणि त्याने हा नाश्ता कट करून घेते. तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. पिझ्झा म्हटला का सगळ्याच मुलांना पिझ्झा आवडतो, म्हणून जर का पिझ्झाच्या शेपमध्ये आकारामध्ये आपण जर का कट केला तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. म्हणून या ठिकाणी मी पिझ्झाच्या आकारामध्ये हा नाश्ता कट करते. बनवायला अतिशय सोपा आहे, झटपट होतो आणि मोजक्या साहित्यात घाईच्या वेळेससुद्धा आपण अगदी सहज हा पौष्टिक नाश्ता करून आपल्या मुलांना देऊ शकतो आणि आपणही खाऊ शकतो नाश्त्याला. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. आणि यामध्ये मिरची वगैरे आपण वापरलेली आहे, त्यामुळे चटणी वगैरे नाही केली तरीही सुद्धा चालतं. टोमॅटो सॉससोबत सुद्धा तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.